माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. नवरात्र जागर. देवीचा जोगवा मागत आहे. नाव शशिकला पिंगळे, राहणार पुणे. मिठा पिठाचा जोगवा आणा ग बायनो सत्वरी, मला जायचं दूरवरी ग तुळजापूरच्या बाजारी, मला जायचं दूरवरी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन, गंगेचं पाणी घेईन, देवीला स्नान घालीन, मग येईन ग मी परतुनी. मिठा पिठाचा जोगवा आणा ग बायनो सत्वरी, मला जायचं दूरवरी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन, हळद कुंकू घेईन, देवीला मळवट भरीन, मग येईन ग मी परतुनी. मिठा पिठाचा जोगवा आणा ग बायनो सत्वरी, मला जायचं दूरवरी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन, हिरवी साडी घेईन, देवीला साडी नेसवीन, मग येईन ग मी परतुनी. मिठा पिठाचा जोगवा आणा ग बायनो सत्वरी, मला जायचं दूरवरी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन, हार मी घेईन, देवीच्या गळ्यात हार घालीन, मग येईन ग मी परतुनी. मिठा पिठाचा जोगवा आणा ग बायनो सत्वरी, मला जायचं दूरवरी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन, हिरव्या बांगड्या घेईन, देवीला बांगड्या घालीन, मग येईन ग मी परतुनी. मिठा पिठाचा जोगवा आणा ग बायनो सत्वरी, मला जायचं दूरवरी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन, वेणी मी घेईन, आंब्याच्या आंबाड्यात घालीन, मग येईन ग मी परतुनी. मिठा पिठाचा जोगवा आणा ग बायनो सत्वरी, मला जायचं दूरवरी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन, कापूर आरती घेईन, देवीला आरती म्हणेन, मग येईन ग मी परतुनी. मिठा पिठाचा जोगवा जाय ग आणा ग बायनो सत्वरी, मला जायचं दूरवरी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन, पुरणपोळी करीन, देवीला नैवेद्य दावीन, मग येईन ग मी परतुनी. मिठा पिठाचा जोगवा आणा ग बायनो सत्वरी, मला जायचं दूरवरी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन, खण नारळ घेईन, देवीची खणा नारळाची ओटी भरीन, मग येईन ग मी परतुनी. मिठा पिठाचा जोगवा आणा ग बायनो सत्वरी, मला जायचं दूरवरी ग तुळजापूरच्या बाजारी, मला जायचं दूरवरी ग तुळजापूरच्या बाजारी, तुळजापूरच्या बाजारी. धन्यवाद.